नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद यांची मेगा भरती इथे निघालेली होती, तर या मेगा भरतीबद्दलचे काही एक्झाम्स हे ऑलरेडी झालेले आहेत, काही एक्झाम्सच्या शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटच्या लिस्ट इथे लागलेल्या आहेत, पण अजून अशा पोझिशन्स आहेत की ज्यांची एक्झाम ही पेंडिंग होती जिल्हा परिषद भरती अंतर्गत. तर जिल्हा परिषद जळगाव यांच्या वेबसाईटवर आपण बघू शकतो, त्याबद्दलचा अपडेट इथे आलेला आहे. तर काय आहे तो अपडेट, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो जिल्हा परिषद जळगाव सामान्य प्रशासन विभाग यांचं प्रसिद्ध पत्र इथं प्रसिद्ध झालेलं आहे. Institute of Banking Personnel Selection मुंबईकडून प्राप्त शेड्यूलप्रमाणे खालील नॉन पेसा क्षेत्रा जिल्ह्यासाठी परीक्षा आयोजित होणार आहेत, याबद्दलचा अपडेट इथे आलेला आहे. तर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तर या संपूर्ण जिल्ह्यांसाठी टेंटेटिव्ह डेट इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आरोग्य सेवक पुरुष फोर्टी पर्सेंट यांची परीक्षेची दिनांक ही दहा, अकरा, बारा जून दोन हजार चोवीस या काळात घेण्यात येण्याची संभाव्य शक्यता आहे. त्यानंतर आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी यांची तेरा, चौदा, पंधरा जून दोन हजार चोवीस या तारखेला एक्झाम इथे कंडक्ट करता करण्यात येणार आहे. आरोग्य सेवक महिला यांची सोळा जून दोन हजार चोवीस रोजी इथे ही एक्झाम कंडक्ट करण्यात येईल आणि ग्रामसेवक या पदासाठीची भरती सोळा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस जूनपर्यंत ही एक्झाम घेण्याचं स्केड्यूल इथे I B P S या संस्थेकडनं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तसेच जिल्हा परिषद जळगाव पेसा क्षेत्रातील वरील नमूद पदांबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित असल्याकारणाने सदर पदाच्या परीक्षेचा दिनांकबाबत शासनाकडून प्राप्त निर्देशानुसार कार्यवाहीबाबत यथावकाश कळविण्यात येईल, याबद्दलचं माहिती इथे देण्यात आलेली आहे. सो विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला I B P S किंवा टी सी एसने विचारण्यात आलेल्या प्रश्नांचे व्हिडिओसुद्धा आपण अपलोड केलेले आहेत, तर तिथून तुम्ही प्रॅक्टिस करू शकतात. सो सर्वांना ऑल the best. लवकरच ह्या परीक्षा कंडक्ट करण्यात येतील. सो प्रिपरेशन तुमचं चालू ठेवा. सर्वांना ऑल the best. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत माहिती ही पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.